नमस्कार सोलापूर. घोरपड या वन्य प्राण्यांच्या गुप्तांग तस्करी प्रकरणी रविवारी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई सोलापूर वन विभागाने केली असून सोलापूर रेल्वे स्टेशनवर तिघांना पकडण्यात आले. सोलापूर रेल्वे स्टेशनवर काही लोक घोरपडीचे गुप्तांग विक्री करण्यास येणार असल्याची माहिती वन विभागाला मिळाली. त्यानुसार सकाळपासून सोलापूर रेल्वे स्टेशनवर पाळत ठेवण्यात आली. संशयित आरोपी चारचाकी गाडींमधून घोरपडीचे गुप्तांग विक्रीसाठी घेऊन आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तिघांना ताब्यात घेतले असून त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे एकशे एक्कावन्न घोरपडींचे गुप्तांग आढळले. विठ्ठल सुग्रीव पाटोळे, सुग्रीव रंगनाथ पाटोळे दोघेही राहणार बीड यांच्यासोबत बाळासाहेब लक्ष्मण डोरले यांना अटक करण्यात आली आहे. सातारा येथील मानद वन्यजीव रक्षक मोहन भाटे, कराड येथील हेमंत केजळे यांनी कारवाई करण्यासाठी वन विभागाला सहकार्य केले. यावेळी अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक डॉक्टर क्लेमेंट बेन, मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण, उपवनसंरक्षक माधव मोहिते, सोलापूर वन विभागाचे वनसंरक्षक अजित शिंदे, वनक्षेत्रपाल रोहित कुमार गांगर्डे, वनपाल उर्केश कांबळे, इरफान काजी, शशिकांत चव्हाण, शशिकांत सावंत, वनरक्षक श्रीशैल पाटील, अश्विनी सोनके, योगेश जगताप, सायली ठोंबरे, रमेश कुंभार, सुरेश कुर्ले, रेणुका सोनटक्के, अनिता शिंदे, नितीन चराटे, वाहन चालक कृष्णा निर्वणे हे या कारवाईत उपस्थित होते.